नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड. राज ठाकरेंना धक्का देत उद्धव ठाकरेंनी करून घेतलाय शेकडो कार्यकर्त्यांचा मातोश्रीवर पक्षप्रवेश. राज ठाकरेंना मोठा धक्का तर उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी. जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठी गुड न्यूज. जाणून घेऊया संपूर्ण बातमी. घाटकोपरमधील मनसे कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवे पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे नक्कीच ठाकरे गटाची ताकद वाढलेली आहे. मातोश्रीवर या कार्यकर्त्यांच्या हातावर उद्धव ठाकरे यांनी स्वतः शिवबंधन बांधले आहेत. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सत्ताधाऱ्यावर सडकून टीका केली आहे. आता आपल्याला या चोरांचे राज्य उद्ध्वस्त करायचे आहेत आणि मुख्यमंत्री म्हणून मी जनतेच्या मनात होतो, मात्र भल आले भलतेच, पण पराभव ज्यांच्या जिवारी लागतो तोच इतिहास घडवतो, असे देखील उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. मित्रांनो, आपण त्यांच्या मताशी सहमत आहात का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल का? आपल्याला काय वाटतं? प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.